नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली पाच हजार दोनशे पाच क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती जालना आवक आलेली नऊशे पस्तीस क्विंटलची, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे तेराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली आठ हजार आठशे तीस क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली सोळा हजार सातशे चौदा क्विंटलची, किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे एक हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार पाचशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती येवला जात आहे उन्हाळी, आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती नाशिक जात आहे उन्हाळी, आवक आलेली दोन हजार आठशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे साडेतीनशे रुपये, कमाल दर आहे तेराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती लासलगाव जात आहे उन्हाळी, आवक आलेली अठरा हजार एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे ऐंशी रुपये. बाजार समिती लासलगाव निफाड जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार सातशे तीन क्विंटलची, किमान दर आहे आठ आठशे रुपये, कमाल दर आहे एक हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे सत्तर रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली नऊ हजार चारशे आठ क्विंटलची, किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे एक हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे साठ रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी, आवक आलेली अठ्ठावीस हजार सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे एक हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली चार हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.